आपला शेतकरी मित्रांनो कारली तोडा सुरुवात झालेली आहे. आपला 43 आणि 44 दिवशी 2 दिवस आपण कारली तोडायला सुरुवात केलेली आहे. आपण BSF कंपनीचं रुशान वाण निवडलेलं जबरदस्त शेतकरी मित्रांनो वार आहे, व्हायरस फ्री वाण आहे. आणि आपला पहिला तोडा शेतकरी मित्रांनो 43व्या दिवशी शेतकरी मित्रांनो पहिला तोडा 300 किलो शेतकरी मित्रांनो निघलेला आहे. हे बघा मालाची क्वालिटी बघा, जबरदस्त व्हरायटी BSF कंपनीचं रुशान हे वाण आहे शेतकरी मित्रांनो. जबरदस्त म्हणजे जबरदस्त मालाची क्वालिटी, माल निघण्याची ही उत्पन्न क्षमता बी जबरदस्त आहे. आणि आपण जे पावसाळी सीझनमध्ये जे आपण त्याचं नियोजन केलं त्याचं परफेक्ट नियोजन शेतकरी मित्रांनो बसलेले आहे. आपण 43व्या दिवशी सुरुवात केली, त्या 44व्या दिवशी 43 निम्मा प्लॉट तोडला होता आणि 44व्या दिवशी निम्मा प्लॉट शेतकरी मित्रांनो आपण तोडत आहे. त्यांनी पण चालू केलेली आहे. जबरदस्त वाहन शेतकरी मित्रांनो, BSF कंपनीचं रुशान ही व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. आपण नर्सरी करून हे जे आपण नियोजन केलेलं आहे शेतकरी मित्रांनो, फक्त 43व्या दिवशी पहिला तोडा आणि 44व्या दिवशी तोडा कंप्लीट झालेला आहे. पहिला तोड्याला शेतकरी मित्रांनो रेकॉर्ड ब्रेक माल निघालेला आहे. पहिला तोडा शेतकरी मित्रांनो 300 प्लस शेतकरी मित्रांनो माल निघालेला आहे. आणि फक्त शेतकरी मित्रांनो 43 दिवस, आजचा 44चा दिवस आहे. काल आपण 43ला पहिला सुरुवात केली, ती आज निम्मा प्लॉट शेतकरी काल निम्मा आणि आज निम्मा तोडून घेतलेला आहे. प्लॉटची कंडिशन पूर्ण शेतकरी मित्रांनो पावसाळ्यात प्लॉट आहे आपला, तरी पण आपण त्याचं जबरदस्त शेतकरी मित्रांनो मेंटेन ठेवलेलं आहे. प्लॉटवरची मालाची साईज बघा आणि मिडी बी जबरदस्त शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटनं पकडलेले. पहिलाच तोडा शेतकरी मित्रांनो रेकॉर्ड ब्रेक तोडा निघलेला आहे. पहिल्या तोड्यामध्येच आपण शेतकरी मित्रांनो 300 प्लस शेतकरी मित्रांनो 300 kg plus शेतकरी मित्रांनो आपला माल निघलेला आहे. प्लॉटची कंडिशन कशी आहे बघा, जबरदस्त शेतकरी मित्रांनो, जबरदस्त जबरदस्त. फक्त नर्सरी लागण करून आजचा 44वा दिवस आहे. 44व्या दिवशी शेतकरी मित्रांनो कंडिशन बघा, प्लॉट पूर्ण पॅक का झालेला आहे. आपण या प्लॉटचे डेली शेतकरी मित्रांनो आपण व्हिडिओ केलेले आहेत. पावसाळी हंगामामध्ये काय करायला पाहिजे काय नाही, आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये शेतकरी मित्रांनो कामं करून घेतल्यामुळे जबरदस्त रिझल्ट आपल्या प्लॉटमध्ये आलेला आहे. कुठेही गॅप पडत नाही. नर्सरी लागण केलं तर कुठेही शेतकरी मित्रांनो गॅप पडत नाही, पूर्ण शेतकरी मित्रांनो पॅक होते. आणि आपल्याला माल तोडताना बी शेतकरी मित्रांनो कंटिन्युअली माल निघतो. आपण जर बिल टोकन करून घेतली तर सगळीकडं तुटाळ मागं पुढं झालेलं असतं. मालाची साईज बघा, जबरदस्त लाग आहे, नुसतं सेटिंग आहे, नुसतं सेटिंग आहे शेतकरी मित्रांनो. नुसतं सेटिंग पकडलेलं आहे प्लॉटनं. पावसाळी लागण केल्यापासून शेतकरी मित्रांनो 44 दिवसात डेली पाऊस आहे आपल्या मिरजपूर भागामध्ये, जबरदस्त पाऊस आहे. तरी पण शेतकरी मित्रांनो जबरदस्त व्हरायटी आणि आपण जे केलेल्या कामाची पोच पावती शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये मिळालेली आहे. सेटिंग बघा, नुसतं सेटिंग.
BSF कंपनीचं रुशान हे वाहन आहे शेतकरी मित्रांनो. आपण याची नर्सरी करून याची लागण करून घेतलेली आहे शेतकरी मित्रांनो. पूर्ण पॅक होत आला प्लॉट. हे बघा. ज्या शेतकऱ्यांना कारली लागवड, वांगी लागवड, मिरची लागवड करायची त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो शेतकरी मित्रांनो. आपला उद्देशच आहे कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न. यूट्यूब चॅनलचा माझा उद्देश आहे शेतकरी मित्रांनो. तुमचाही प्लॉट शेतकरी मित्रांनो असा करू शकता. त्यासाठी लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुक करून घ्या. बुक केल्यानंतर आपण पूर्ण शेड्यूल वाईज शेतकरी मित्रांनो आपण मार्गदर्शन करत असतो आणि त्या मार्गदर्शनाचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्याला आपण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. आणि स्वतःच्या प्लॉटमध्ये शेतकरी मित्रांनो कंडिशन बघा, जबरदस्त म्हणजे जबरदस्त व्हरायटी आहे शेतकरी. पूर्ण शेतकरी मित्रांनो पॅक होत आलेला आहे. 9 फुटाचं अंतर आहे तरी बघा पूर्ण पॅक होत आलेला आहे. फक्त 44 दिवस झालेला आहे. पहिलाच तोडा शेतकरी मित्रांनो रेकॉर्ड ब्रेक निघलेला आहे शेतकरी मित्रांनो. पहिल्या तोड्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण 300 किलो प्लस शेतकरी मित्रांनो माल काढलेला आहे. आजचा फक्त 44व्या दिवस आहे. 43व्या दिवशी सुरुवात केली ती. काल निम्मा प्लॉट तोडला होता, आज निम्मा प्लॉट शेतकरी मित्रांनो आपण हार्वेस्टिंग करून घेतलेला आहे. जबरदस्त व्हरायटी आणि शेतकरी मित्रांनो आपण पावसाळी हंगामामध्ये त्याचं जे नियोजन केलं होतं त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपण असंच भाजीपाल्यातील शेतकरी मित्रांनो डेली आपल्या शेतातील आपण लाईव्ह शेतकरी मित्रांनो व्हिडिओ करत असतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो शेतकरी मित्रांनो. परत एकदा सांगतो, ऑनलाईन ज्या शेतकऱ्यांना कन्सल्टिंग घ्यायचं त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण शेतकरी मित्रांनो ऑनलाईन कन्सल्टिंग करतो, त्याचे सुंदर रिझल्ट आपण महाराष्ट्रभर काढून दिलेले आहेत. लवकरच आपला सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंदी आणि समाधानी शेतकरी भाग 5 लवकर शेतकरी मित्रांनो आपण यूट्यूब चॅनलवर प्रदर्शित करणार आहे. सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, सेटिंग काय असतं याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे जबरदस्त सेटिंग पकडलेलं आहे शेतकरी मित्रांनो. नुसती कारलीच लागलेली आहेत. फक्त 44 दिवस कंप्लीट झाले. 44व्या दिवशी आपल्या प्लॉटची कंडिशन आहे शेतकरी मित्रांनो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मी लाईव्ह थांबवतो.